मनमोहक दृश्य. जसं काय आपण स्वतः सुवर्ण मंदिर गोल्डन टेम्पल जे म्हटलं गेलं आहे त्या उभ्या गोल्डन टेम्पलचं दर्शन इथे बसून किती मनमोहक आणि जी कलाकृती आहे, जे बा बांधकाम वगैरे जे उभा केलं असेल, किती दिवस लागले असेल आणि कुठल्या पद्धतीत आणि नक्षीकाम जर बघितलं आपण हुबेहूब म्हणजे जसं आहे तसंच. आणि बघू शकतो आपण की गोल्डन टेम्पलसारखंच इथं असं लुक, सुवर्ण मंदिरासारखं लुक. आणि या भागात आणि याच्यात जिवंत मच्छी पण आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असं भारताची जी कलाकृती म्हटली गेलेली आहे, अप्रतिम दर्शन आपण बघू शकतो. सुंदर सुंदर अप्रतिम. आणि यावर्षी दोन हजार चोवीस जे गणेशोत्सव होता त्याचा आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलं गेलं आणि हजारो पुणेकरांनीच नव्हे किंवा महाराष्ट्रात नव्हे, पुणे जिल्ह्यातून नव्हे किंवा तर देशाच्या, राज्याच्या आणि परदेशातून पण सुद्धा हे टेम्पल किंवा हे गणेश प्रदर्शन गणेश प्रदर्शन बघण्यासाठी तयार करून एक नवीन अशी शैली आणि विविध शैलीचं दर्शन पुण्या पुणे गण गणेशोत्सव दोन हजार चोवीस निमित्त राजाराम मित्र मंडळ नारायणपेठ यांनी उभारून एक आगळीवेगळी म्हणजे पुण्यात राहून काहींना अमृतसरला पंजाबला जाता नाही आलं अशांकरता आपण बघू शकता की सुंदर असं सुवर्ण मंदिराची प्रतिकृती उभी करून समस्त पुणेकरांना अमृतसर अमृतसरचं दर्शन इथं बसल्या जागी सगळ्यांना घडवलं आणि सुंदरसं असं सुंदर अप्रतिम असे सुवर्ण मंदिर, ज्याला गोल्डन टेम्पल म्हणतात, अशा गोल्डन टेम्पल तुम्ही बघू शकता. असं म्हणजे पाणी जे त्या भागात पण असं आहे पाणी, तसंच पाणी उभे पाणी असं निर्माण केलं. आणि हा जो भाग त्यांनी तयार केलेला आहे किंवा हे जे मंदिर बनवलेलं आहे, या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की खाली याच्या भागी वाडे आहेत, जुने वाडे वगैरे आहेत आणि त्या वाड्यांवर बांधकाम करून अशा पद्धतीत बघू शकता तुम्ही. जर याला सुवर्ण म्हणजे सुंदर असं सुवर्ण लुकच दिसते, म्हणजे जसं काय सोन्याचं मंदिर हे म्हटलं गेलं अमृतसरमध्ये.